नमस्कार, VGL कुकिंगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आज आपण करणार आहोत रव्याचा ढोकळा. रव्याचा ढोकळा करण्याकरता आपण हे साहित्य घेतलं आहे. त्याच्याकरता हा 1.5 वाटी रवा घेतला आहे आपण. ही पाव चमचा साखर घेतली आहे, मीठ घेतलं आहे, ही हिरवी मिरची बारीक चिरून घेतली, हे आलं किसून घेतलं आहे, ही काळी मिरी पावडर आहे ही पण थोडी घेतली आणि हे अर्धी वाटी दही घेतलं आहे. तसंच थोडंसं कोमट पाणी करून घेतलं आहे भिजवण्याकरता. सगळ्यात प्रथम आपण रवा घेऊया. हा बारीक रवा घेतलाय मी. थोडीशी साखर, मीठ, दही, हे पाणी घातलंय. आता हे थोडं मिक्स करूया आपण. थोडं पाणी अजून घालतो. हे अशा पद्धतीने आपण असा रवा भिजवलाय आणि आता हा 10 मिनिटं झाकून ठेवायचा आहे. 10 मिनिटं आपण झाकून ठेवलं होतं. आता आपण ह्याची पुढची कृती करूया. हे बघा, हे थोडं पीठ अजून घट्ट आहे, तर ह्याच्यात बाकीचे इन्ग्रेडियंट्स घालूया. जे आलं किसून घेतलेलं ते घालायचं, मिरची, आणखीन ह्याच्यामध्ये तेलाऐवजी साजूक तूप घालते आहे मी. यानी एक ढोकळ्याला छान सॉफ्टनेस येतो.
पीठ थोडं घट्ट आहे, थोडंसं पाणी घालणार आहोत आपण. आपण आता हे फ्रूट इनो सॉल्ट घालतो, फ्रूट सॉल्ट. थोडंसं पाणी त्याच्यावर घालूया ते ॲक्टिवेट होण्याकरता. आता हे ढोकळा लावण्यासाठी ही थाळी आहे, ह्याच्यामध्ये आपण हे बॅटर ओतूया. ही थोडीशी मिरी पावडर आहे. हे पाणी आपण तापत ठेवलेलं होतं स्टीमरमध्ये, ते आता ठेवूया. हा ढोकळा आपण सुमारे 12 मिनिटं वाफवणार आहोत. ढोकळ्यावर देण्याकरता फोडणी बनवतो आहोत, त्याच्यामध्ये तेल, मोहरी आणि हा हिंग थोडासा. 12 मिनिटं झालेली आहेत, आपण गॅस बंद केलाय. हे बघा, अशा पद्धतीने आपला ढोकळा तयार झाला आहे. ह्याला आता एक 10 मिनिटं थंड करायचं आहे आणि मग त्याच्या वड्या पाडायच्या आहेत. या ढोकळ्याच्या आता आपण वड्या पाडूया.
बघा, सॉफ्ट एकदम. असा हा ढोकळा तयार झालेला आहे. हा रव्याचा ढोकळा लुसलुशीत, जाळीदार आणि मऊसूत अशा प्रकारचा तयार झालेला आहे. हा ढोकळा मुलांना शाळेत डब्यासाठी, नाश्त्यासाठी, घरामध्ये सर्व वयोगटातील मंडळींसाठी हा नाश्ता अतिशय गुणकारी आणि त्यामुळे हा ढोकळा जरूर तुम्ही करून बघा आणि त्याचा आनंद घ्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, आमचा चॅनल सबस्क्राईब केला आहे का? नसेल केला तर ताबडतोब सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका, म्हणजे त्यामुळे आमच्या नवीन रेसिपीजची तुम्हाला त्वरित माहिती मिळेल. धन्यवाद.